नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण साध्या कुंदनपासून कानातले पटकन कसे बनतात हे बघणार आहोत. एक शॉर्ट ट्युटोरियल आहे. तर त्यासाठी आपण इथे एडी स्टोन मधले फुलाच्या आकाराचे दोन कुंदन घेतलेत आणि त्याला आपण ग्लूने चिकटवून हे कानातले तयार करणार आहोत. आता ग्लू कुठला वापरायचा, हे मेटल आहे, तर मेटलला बी सेवन थाउजंड असा ग्लू येतो. मोठा पण येतो, छोटा पण येतो. तुम्ही सुरुवात करत असाल तर छोट्यापासून सुरुवात करा, म्हणजे आपला हा वाया जात नाही ट्यूब. आणि झाल्यानंतर पूर्ण व्यवस्थित त्याची टाचणी लावून तो ग्लू बंद करायचा, म्हणजे तो सुकत नाही. आता माझ्याकडे दोन प्रकारचे स्टड बेस आहेत, एक मोठा आहे, एक लहान आहे. लहान इयरिंग्स असतील तर लहान वापरायचा. याचा आतला बेस मोठा आहे म्हणून आपण मोठे स्टड बेस वापरतो इथे. हे बघा, असे ह्याला लावून थोडा वेळ त्याला दाबून ठेवायचं. दाबून ठेवल्यानंतर वरून पण आपण थोडासा ग्लू सोडणार आहोत आणि चोवीस ते अठ्ठेचाळीस तास ह्याला तसंच ठेवायचं, अजिबात हलवायचं नाही, म्हणजे हे फिक्स होतं व्यवस्थित आणि हेवी इयरिंग सुद्धा ह्याच्याने आपण करू शकतो. तर हा घरच्या घरी प्रयोग करून बघा, खूप छान इयरिंग्स ह्याचे तयार होतात, फिनिशिंग पण छान दिसते. आणि ह्याच्यानंतर ह्याला फक्त खाली मी घुंगरी लावलेत बॉलपिनच्या ह्याने, एक बॉलपिन घेऊन त्याला मोती लावून त्याच्या खाली तीन आपण घुंगरी लावलेत. आणि अशा प्रकारे अठ्ठेचाळीस तासांनी म्हणजे जवळजवळ दोन दिवसांनी मी ह्याला हे घुंगरी लावलेत आणि खूप छान असे इयरिंग्स हे तयार होतात, दिसायलाही छान दिसतात. आपल्या रोजच्या हळदी कुंकवाला म्हणा नेहमीच्या, किंवा असंच बाहेर जाताना, देवाला जाताना असे कानाबरोबर असे इयरिंग्स खूप छान वाटतात. एक मंगळसूत्र आणि हे कानातले खूपच उठून दिसतात. हिऱ्याच्या कुड्या जशा पूर्वी बायका घालायच्या तसं हे दिसतं. तर नक्की करून बघा.